वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर येथे शहरातील टी पॉइंट येथे ट्रॅफिक सिग्नल बसवा, बेशिस्त वाहन चालकांना दहा हजाराचा दंड. शहरात येणाऱ्या वाहनांचे तपासणी मोहिमेला वेग. वाहन चालकांनी वाहन चालविण्याचा परवाना व इतर कागदपत्रे सोबत बाळगावीत. पोलीस निरीक्षक गणेश कराड. माहूर पोलीस ठाण्यातर्फे शहरातील बस स्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गासह दत्त चौक टी पॉइंट येथे सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या तपासणी मोहिमेत बेशिस्त वाहन चालकांना दहा हजाराचा दंड ठोठावण्यात आला असून वाहन चालकांनी वाहन चालविण्याचा परवाना व इतर कागदपत्रे सोबत बाळगावीत असे आवाहन माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी केले असून टी पॉइंट येथे ट्रॅफिक सिग्नल बसवावे यासाठी वरिष्ठांना कळविणार असल्याचे त्यांनी सांगितले. माहूर शहरासह तालुक्यात अल्पवयीन विनापरवाना वाहन चालविणाऱ्या वाहन चालकांची संख्या वाढली असल्याने वारंवार अपघाताच्या घटना घडत असल्याने भाविकांसह अनेक नागरिक गंभीर जखमी तसेच तसेच काहींना प्राण गमवावे लागलेत. ही गंभीर बाब लक्षात घेऊन पोलीस ठाण्याचा नुकतेच रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी प्रवासी व भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने दिनांक अठ्ठावीस जून ते सात जुलै दोन हजार पंचवीस पासून वाहन तपासणी मोहिमेला सुरुवात केली. या कौतुकास्पद कामगिरीचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. टी पॉइंट येथील राष्ट्रीय महामार्गावर होणारे अपघात रोखण्यासाठी ब्रेकर टाकता येत नसल्याने येथे ट्रॅफिक सिग्नलची मागणी करण्यात येणार असून दिनांक सात रोजी वाहन तपासणी मोहिमेअंतर्गत वाहन चालकांना दहा हजार रुपयाचा दंड ऑनलाईन ठोठावण्यात आल्याची माहिती निरीक्षक गणेश कराड यांनी दिली. या स्तुत्य उपक्रम राबविल्याबद्दल माहूर शहरासह तालुक्यातील जनतेतून समाधान व्यक्त केले जात आहे. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक पालसिंग ब्राह्मण, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय अन्ने बोईनवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी, होमगार्ड सहभागी झाले होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.